तर मित्रांनो, घरी आल्याबरोबरच आपलं एक नुकसान झालेलं आहे. नुकसान म्हणजे असं, हे बघा, शूट करायसाठी मी घेतली होती सेल्फी स्टिक, तर ते तुटून गेली. हे बघा, इथून अशी ते थोडं म्हणजे हे जे नट आहेत ना, हा नट थोडा थोडा टाईट होता, तर ह्या थोडी जास्तच ताकद लागून गेली. आज जिममध्ये जास्त बायसेप मारले ना, तर हे असं केल्याबरोबर ते तुटून गेलं. तर काही तेवढं भारी मंतर नाही. याला आपण चिपकवू शकतो फेविक्विकने. हो, चिपकू शकतो आपण याला फेविक्विकने. हे याच्यामध्ये आहे असं, आणि बस हे असं आहे. तर याला आपण फिक्स करू शकतो फेविक्विक आणून. जास्त मोठा खर्च नाही, 5 रुपयाचा खर्च आहे. तर चिपकून देऊ याला. तर हे याच्यासाठी काढलं होतं. मी आणलेलं आहे एक ओम, हा ओम आणलेला आहे मी. हा आणला जे देवघरामध्ये लावायसाठी एक ओम आणला. तर हा दाखवतो, ह्या दाखवसाठी मी सेल्फी स्टिकने दाखवणार होतो. म्हणजे जसं की असं करू, जसं दिसत असेल तुम्हाला, असं फिक्स राहते तसं दाखवत होतो, पण हे तुटून गेलं. याला ठेवू आपण साईडला. आता असंच दाखवतो, सॉरी, असं. हा ओम घेतला होता तर देवघरामध्ये लावायसाठी. तर हे बघा कसा आहे. तर एक मिनिट, हे बघा कसा आहे ओम, कमेंट करून सांगा कसा आहे. तर आता याला तुम्हाला चालू करून दाखवतो मी. हे सध्याचं दाखवतो चालू करून. तर हे बघा, याचा कलर रेड आहे भिंतीचा आणि याचा सेम झाला, पण हे आपल्याला देवघरामध्ये लावायचं आहे. बघा खूप छान दिसतं हे वालं. तर हे बघितल्यावर खूप आवडलं. तर बघा मित्रांनो कसा आहे, नक्की कमेंट करून सांगा. तर हे घेतलेलं आहे 300 रुपयाला. तर ऑनलाईन कमीमध्ये मिळालं असतं, पण आपण हे घ्यायला नाही गेलो होतो, आपण दुसरं पाहायसाठी गेलो होतो. तर हे पसंत आलं तर म्हणून आपण हे घेऊन टाकलं. याच्यामध्ये रेड कलर आहे. हे बघा, असे लाईट्स आहे मागून, असे लाईट्स आहे आणि देवघरामध्ये खूप छान वाटते. आपल्या डिझाईनची पण कलर सेम आहे, रेड, आणि याचा पण कलर रेड आहे. तर बघा, लाईट बंद असल्यावर पण छान दिसते. हे थोडं वुडन टाईप आहे.
पण छान आहे, छान दिसतंय ओम. याच्यामध्ये दोन होते, एक होता स्वस्तिक होता आणि ओम होता, पण मी ओमच घेतला कारण का ओम खूप छान वाटते म्हणून, लाईटमध्ये खूप छान वाटते. तर बघितलं मित्रांनो तुम्ही, हा मी ओम आणलेला, पण एक असा विषय झालेला आहे की मंदिरामध्ये लावायला जागा नाही, कारण की मंदिर आपलं छोटं आहे, तर त्याच्यामध्ये लावायला जागा नाही. तर त्याला थोडा पहिले मला चांगलं करावं लागेल. तर चांगलं करावसाठी म्हणजे चांगलंच आहे, पण त्याला थोडी मोठी स्पेस वगैरे करून तुम्हाला दाखवतो कसं आहे मंदिर काय. तर त्याचा एक वेगळा नवीन ब्लॉग बनवीन मी, त्याच्यामध्ये पूर्ण मंदिरचं जे पण मी काही करील तिथे, जशी काही अशी वॉलवर डिझाईन पाहताय तुम्ही, अशाच पैकी काही करून तिथे हे वाला ओम जो आहे हा वाला तिथे फिक्स होईल. तर अशी काही प्लॅनिंग करणार आहो मी, अशी काही प्लॅनिंग करून आजच्या आजच प्लॅनिंग करणार आहो आणि 2-3 दिवसामध्ये ते काम आपण चालू करून देऊ मंदिराचं. तर तो ब्लॉग वेगळा येणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे आणि नंतर कसं होणार आहे. तर हे बघा मित्रांनो, हे जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. हे बघा, हे जुन्या पद्धतीचं मंदिर आहे. तर याला थोडा आपण अपडेट करणार आहोत आता, इथून तर इथपर्यंत आणि इथून असं खालपर्यंत, म्हणजे इतकं आपण चौकोन करणार आहोत. तर इथे मधामध्ये आपण ते जे ओम आणलेला आहे तो इथे मधात लावणार आहोत आणि इकडून साईडनं हा गणपतीचा फोटो राहणार आहे, इकडून हे होणार आहे. हे सध्याचं असं ठेवलेलं आहे आता, आणि हे थोडं व्यवस्थित करणार आहोत आपण, कारण का ते जुन्या पद्धतीचं होतं. तर आपण याच्यामध्ये काही चेंजेस नाही केले, तर आता आपण चेंजेस करणार आहोत. तर हे नंतर मग पूर्ण असं चौकोन ते तुम्हाला फुल ब्लॉग पूर्ण व्हिडिओ भेटून जाईल, कसं काय केलं तर अपडेट मग. तर आपण लवकरच हा आपण ब्लॉग येऊन जाईल 2 दिवसात, तर आपण हे पूर्ण डिझाईन करणार आहोत. तर दाखवलं तुम्हाला जुन्या पद्धतीचं कसं देव मंदिर आहे आमचं. आपल्याला हा ओम तिथे फिक्स करायचा आहे. तर मी तो ब्लॉग टाकील उद्याला किंवा परवाला. तर आणि कसा हा वाटला ओम, तर कसा हा ओम वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो ब्लॉगला करू एंड, भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.